आकाशात उडणारे पक्षी तुम्ही अनेकदा पाहिले असतील. संध्याकाळच्या वेळेला तर पक्षी थव्याने आकाशात उडताना दिसतातच. हे पक्षी हवेत थव्याने एकत्र एकाच दिशेने उडताना दिसतात. पण तुम्ही कधी विचार केला आहेत का, हे स्थलांतरित पक्षी थव्याने एकत्र उडत असताना एकमेकांवर आदळत कसे नाही? तर चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. डिस्कवर वाईल्ड लाईफ वेबसाईटच्या वृत्तानुसार प्रत्येक पक्षी तीन नियमांचे पालन करतो. थव्यामध्ये एक पक्षी शेजारी असणाऱ्या दुसऱ्या पक्षाचे अनुकरण करतो आणि त्याच्या दिशेने उडतो, त्याच्या जवळ राहतो. त्यामुळे त्यांची एकमेकांशी टक्कर होत नाही. ही बाब पक्ष्यांच्या सेन्सरी सिस्टमवर अवलंबून असते. हे पक्षी इतर पक्ष्यांचे स्थान आणि हालचाल अचूकपणे ओळखून दिशेमध्ये बदल करतात आणि त्यामुळे आदळत नाहीत किंवा त्यांची टक्करसुद्धा होत नाही. पक्ष्यांच्या थव्यात एक मुख्य नियंत्रक असतो, जो गरजेप्रमाणे वारंवार दिशा बदलतो. हा मुख्य नियंत्रक असलेला एकच पक्षी संपूर्ण थव्याची दिशा बदलू शकतो आणि इतर पक्ष्यांच्या हालचालीवर नियंत्रण सुद्धा ठेवू शकतो. रोममधील स्टर्लिंग फॉक्सचा अभ्यास करणाऱ्या भौतिकशास्त्रज्ञांनी पक्ष्यांचा थवा उडताना त्रिमितीय प्रतिमा तयार केल्या, ज्यामुळे पक्षी आणि त्यांच्या जवळच्या पक्ष्यांच्या इतर प्रतिसादांचा मागोवा घेता आला. या प्रतिमांमधून असे दिसून आले की प्रत्येक पक्षी वेगवेगळ्या अंतरावरील पक्ष्यांशी संवाद साधून त्याच्या स्थितीचे निरीक्षण करतो. जेव्हा एक पक्षी दिशा बदलतो तेव्हा इतर पक्षी त्याला संदर्भ बिंदू म्हणून वापर करतो. त्यामुळे दिशा बदल इतर पक्ष्यांच्या हालचालीनुसार सुद्धा केले जाते आणि त्यामुळे या पक्ष्यांच्या थव्यामध्ये असण्याची एकमेकांशी टक्कर होत नाही.
पक्षी आकाशात उडताना एकमेकांना इतक्या लवकर कसे प्रतिसाद देतात? तर पक्ष्यांच्या प्रतिक्रियेची वेळ सुमारे 38 ms मोजली जाते. तरीही थव्यांमधील दिशात्मक बदल 15 ms इतके कमी असू शकतात. अशा प्रकारे पक्ष्यांचा थवा हा चकित झालेल्या व्यक्तीच्या प्रतिक्रियेच्या वेळेपेक्षा अगदी जलद प्रतिक्रिया देतो. तर कशी वाटली तुम्हाला ही माहिती? आवडली असेल तर चॅनेलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.